नमस्कार, shivblessings या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरीची जी मंथन परीक्षा आहे त्यामध्ये शब्दांच्या जाती या घटकाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या मागील व्हिडिओमध्ये आपण नाम, सर्वनाम यांचा यांची थोडक्यात माहिती करून घेतली. आता आपण रिव्हिजन घेऊयात श्वेताची. त्याच्यावर एक श्वेताला मी आता काही प्रश्न विचारते. श्वेता, उत्तर सांग. हो, नाम म्हणजे काय?
दृश्य किंवा अदृश्य वस्तूच्या नावांना नाम असे म्हणतात.
सजीव निर्जीव नसतात का?
हा, सजीव किंवा निर्जीव दृश्य, सजीव किंवा निर्जीव, दृश्य किंवा अदृश्य
वस्तूंच्या नावात
वस्तूंच्या नावाला नाम असे म्हणतात.
काही उदाहरणं सांग बरं नामांची.
म्हणजे फुलांची नावे, फळांची नावे, खेळांची नावे.
बरोबर. सर्वनाम म्हणजे काय?
नाव नावाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
कोणकोणते सर्वनाम आहेत?
तू, तो, ती, ते, त्या, तुम्ही, मी, आम्ही, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः.
स्वतः. बरोबर. मग का बरं वापरतात सर्वनाम? नावाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वनाम वापरतात.
वापरतात.
तर आज आपण आता विशेषण पाहूयात. आज आपण विशेषण या घटकाची थोडक्यात माहिती करून घेऊया. तर विशेषण म्हणजे काय? विशेषण म्हणजे नामाबद्दल, नामाची विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल किंवा नामाची, एखादे जे नाव आहे, नाम आहे, त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ इथे दिले पहा, चपळ हरिण. मग हरिण कसे?
चपळ
चपळ. प्रामाणिक श्वेता. श्वेता कशी?
प्रमाण
म्हणजे आपल्याला विशेषण जर एखाद्या वाक्यातलं विशेषण शोधायचं असेल तर कोणता प्रश्न विचारायचा? कसे. क्रियापदाला कोणता प्रश्न विचारायचा? सॉरी, नामाला कोणता प्रश्न विचारायचा? कसे. मग हरिण, चपळ हरिण. मग हरिण हे नाम आहे, मग नामाला प्रश्न विचारायचा कसे. कसे हरिण?
चपळ हरी.
चपळ हरिण. जे उत्तर येतं ते विशेषण असतं. म्हणजे कसे म्हणायचं फक्त त्या वाक्याच्या पुढं. मग कसे याचं जे उत्तर येईल ते आपलं त्या वाक्यातलं विशेषण असतं. ओके. आता तू मला सांग, रंगीत फुले याच्यातलं विशेषण कोणतं आहे आणि नाम कोणतं आहे?
विशेषण रंगीत आहे आणि नाम फुले आहे.
कसं ओळखलं? रंगीत फुले. फुले कसे?
रंगीत.
मग कसेचं उत्तर आलं रंगीत. म्हणजे रंगीत काय आहे? विशेषण झालं.
विशेषण.
ओके. चपळ हरिण.
हरिण
याच्यातलं नाव कोणतं आहे आणि विशेषण कोणतं आहे?
नाव हरिण आहे आणि चपळ विशेषण आहे.
कसं ओळखलं?
हरिण कसे चपळ, मग आन्सर चपळ आलं.
म्हणजे उत्तर म्हणजे उत्तर येतं ते विशेषण असतं.
मग
ओके. प्रामाणिक मुलगी, याच्यातलं विशेषण कोणतं आहे फक्त तेवढं सांग.
प्रामाणिक.
बरोबर. त्याच पद्धतीनं प्रामाणिक श्वेता, याच्यातलं कोणतं विशेषण आहे?
प्रामाणिक.
हुशार मुलगी,
हुशार.
हुशार हे काय झालं?
विशेषण.
विशेषण झालं. आणखी रंगेबिरंगे फुलपाखरू,
रंगीबेरंगी.
फुलपाखरू कसे?
रंगीबेरंगी.
रंगेबिरंगे, म्हणजे कसे या प्रश्नाचं उत्तर आलं ते झालं त्याचं विशेषण. अशा पद्धतीनं आपण थोडक्यात याची माहिती करून घेतलेली आहे विशेषण या शब्दाच्या जातीची. धन्यवाद.